नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. ते म्हणतात ना, बालपण देगा देवा. तर झालं असं की ही रेसिपी माझ्या एकदम जवळची रेसिपी आहे. जेव्हा आम्ही लहान होतो ना त्यावेळेस टेबल खुर्ची असं ठिकाणी म्हणजे जेवण वगैरे नव्हतं लग्नामध्ये म्हणा नाही तर बारशामध्ये. त्यावेळेस जे जेवण असायचं ना ते खाली बसून पत्रावळी ठेवायची आणि त्याच्यावर जेवण असायचं. आणि त्या जेवणाची खरं सांगू का जी चव आहे ना ती 5 स्टारमधल्या हॉटेलला पण नसेल असं मला वाटतं. कारण सर्वजण एकदम आनंदात बसून एकमेकांवर बोलत बोलत हे जेवण करायचं. आता हे फारसं पाहायला मिळत नाही. बरं ते झालं. आजची रेसिपी कोणती आहे तर त्याच पंक्तीतली वांग बटाट्याची भाजी आपण बनवणार आहोत. तर एकदम कमी साहित्यामध्ये ही रेसिपी कशी बनवायची ते बघूया. सर्वप्रथम तुम्ही बघितलं असेल की आपण कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरे टाकले. जिरे टाकल्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि तमालपत्र टाकलेलं आहे. तमालपत्र टाकल्यानंतर थोडासा कांदा भाजायला लागला की ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि हे सर्व छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आचारी पद्धतीसारखी कसुरी मेथी टाकायला विसरायचं नाही आहे. त्याचबरोबर इथे धने पावडर टाकलेली आहे. आता इथे लसूण खोबऱ्याची पेस्ट मी टाकलेली आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आचारी पद्धतीच्या भाजीमध्ये तुम्हाला एक सांगू का, लसूण खोबरं जे आहे ते असंच थोडंसं जरा जरा जाड असतं, त्यामुळे ही भाजी खूप छान लागते. आता मी जिथे वाटाणा यूज केला आहे ना तिथे खूप वेळा काही आचारी जे आहेत ते भिजवलेले हरभरा यूज करतात. तर तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही यूज करू शकता. नंतर इथे मी घाटी मसाला टाकलेला आहे. तुम्ही कांदा लसूण मसाला जर रेडीमेड भेटतो त्या देखील टाकू शकता. बघू शकता हळूहळू आपल्या भाजीचे सारण म्हणजे जे मिश्रण आहे त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. खूप छान असं भाजून घ्यायचं आहे. आता 3-4 वांगे कापलेली घ्यायचे आहेत, 2-3 बटाटे कट केलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये थोडेसे वाटाणे टाकलेले आहेत. आता तुम्हाला भाजी किती जणांसाठी बनवायची आहे ह्याच्यावर तुम्ही हे घेऊ शकता. अर्थातच तुम्हाला जी भाजी जास्त आवडेल तेच तुम्ही जास्त टाकणार आहात. पण खरं सांगू का, एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चवीनुसार मीठ टाका आणि छान असं परतून घ्या. आता ह्याच्यामध्ये काही नाही, मी फक्त घरकुल मसाला 1 रुपयाला जो भेटतो त्या टाकलेला आहे आणि थोडासा मॅगी मसाला टाकणार आहे.
तशी ही रेसिपी मधून अधून मला आठवण आल्यानंतर मी बनवत असते, पण आज तुमच्याबरोबर शेअर करताना खूप भारी वाटते आणि ते दिवस खूप आठवणीत येतात ज्यावेळेस माझी मैत्रीण आणि मी गावामध्ये कुठेही जेवणाचं आमंत्रण असले की आम्ही दोघी घरच्यांना हा न सांगता कधी कधी म्हणजे तिथे जायचं पंक्तीमध्ये आणि जेवायचं. आज खूप दिवसांनी, बऱ्याच दिवसांनी त्या आठवणी जाग्या झाल्या. बाकी तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. भाजी छान शिजली की गरमागरम चपातीने तर भाकरीसोबत खाऊ शकता.